आज मी इतके मोठ्या कार्यक्रमात कुठं आलो आणि महाराज बोलणारे कोण आहे ते चला सांगतो. त्याच्या आधी व्हिडिओ पूर्ण पाहा, फॉलो करून घ्या तेवढं. तर जय शिवराय भावांनो, आज आम्ही चाललो होतो मासाहेब जिजाऊ माता यांच्या गावाला. मग निघलो आम्ही शकटीहून शकटा बांधणावरून जालना मागं सोडून नाव्याला नाव्यापासून sindakhed raja का फक्त 5 किलोमीटर बाकी होते. आणि इथं भर उन्हात पाऊस पण पडत बरं का, पण तुम्हाला कळत असेल भर उन्हात पडायला पावसात काय म्हणते. बरं ते जाऊन दे, आता आपण उन्हाळा पावसात घेत आलतो मातृतीर्थ सिंदखेड राजाला. आता तुम्ही म्हणसान तो इतकं मोठं सांगितलं पण तू केलता कशाला? तर इथं आम्ही याच्यासाठी आलतो की इथं आमच्या आईला पुरस्कार देऊन सन्मानित करण्यात येणार होतं. आणि इथे आईच नव्हे तर टोटल 51 महिला होत्या बरं का. आणि या सगळ्यांना सन्मानित करणारी व्यक्ती म्हणजे परमपूज्य गुरुमाऊली. आणि त्यांची एंट्री स्टेजवर झाले, त्यांचे फॅन पण खूपच होते बरं का. काही दर्शन घेत होते, त्यांची आरती पण काढीत होते. आणि असं बघ म्हटलं जातं ते जे बोलते ते खरं होतं. आणि त्यासाठी एवढा मोठा कार्यक्रम ठेवण्यात आला होता. आणि त्याच कार्यक्रमात मंत्र्याची पण उपस्थिती होती बरं का. आणि लांबच्या लोकांना जेवणाची आणि ॲम्ब्युलन्सची पण सुविधा होती. तेवढंच नाही तर पोलीस बंदोबस्त पण होता बरं का. लाखोच्या संख्येने जमलेली पब्लिक फक्त महाराजांना पाहण्यासाठी आली होती आणि त्याच्यात मी एक होतो. पण मला असं वाटत होतं की महाराजांनी मला पहा. आणि इकडे गुरुमाऊलीच्या हाताने आईचा सत्कार पण झाला होता, पण ती शूटिंग काही मी घेऊ शकलो नाही राव, कारण की पुढे कॅमेरामॅन तितकी होती. आणि हे जे स्वागत करत होते ते आईचे फॅन होते बरं का.